सांगा काय काय झालं नाव सांगा तुमचं माझं नाव प्रवीण भगवान नांगरे काय झालं गाडी एसटी कुठून कुठं चालली होती आणि गाडीचा नंबर गाडी माझी गुहागर ना स्वारगेटला चाललेलो आणि मी पाठीमागे ते टोल ना तिकडून गाडी जाणार तिथे येत असताना एका ट्रक वाल्याने माझी गाडी दाबली माझी गाडी त्या दोन्ही रस्त्या मधल्या डिवायडरला थटवून काहीतरी अपघात झाला असता मग ही इथं आल्यानंतर मी इथं आलो आणि त्या ड्रायव्हरला फक्त विचारलं दादा कशासाठी मला असे दाबा दाबी केली माझ्या गाडीला अपघात झाला होता त्या ड्रायव्हरला विचारत असल्या माणसानं नाही सर येऊन मला केलं मला आहे बघून शेवट पोटात माझ्याला आता हे कपडे फाटले ते नाकात रागा द्यायला येते तोंडा खाली इथं लागले आणि माझे हे बरकडे पण दुकान ते मी कुठकरी वाढते आता दुकानाला काय उडून उडून लावता मारले दहा पंधरा जण होती मला मारायला मला पण तेवढे मी मारलो नाही कंडक्टरला पण तेवढे तेवढ्या मारलं बरोबर धमकी देत नाय किती जण होते म्हणले मारायला दहा पंधरा जण होते काय झालं होतं एक जण काय झालं होतं नक्की काय झालं काय झालं होतं दादा मारायला किती जण होती दहा पंधरा जण त्रिशेड होते मार्ग होती प्रवाशांना त्रास

प्रवास आहे अठ्ठेचाळीस ते प्रवास आहे गाडी नंबर सांगा बरं एकदा पुन्हा गाडी नंबर एम एच वीस बी एल बारा मित्रांनो शांत बसून चालणार नाही ऍक्शन मोड वर या